नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आज 16 जून, आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि याच अनुषंगाने आपण आलो आहोत संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये नावारूपाला आलेली शाळा म्हणून ज्या शाळेचा उल्लेख केला जातो अशी जिल्हा परिषद शाळा विद्यानगर या शाळेमध्ये आलो आहोत. एकीकडे ग्रामीण भागातील शाळांमधला पट कमी होत आहे आणि इंग्रजी माध्यमांकडे या विद्यार्थ्यांचा कल वाढत असतानाच जिल्हा परिषद विद्यानगर शाळेमध्ये मात्र विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. या शाळेमध्ये आज इयत्ता पाचवीमध्ये 25 विद्यार्थी आलेले आहेत, तर पहिलीमध्ये 20 विद्यार्थी दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकता, ही सर्व विद्यानगरची पहिली ते पाचवीची शाळा आहे. या ठिकाणी सर्व शिक्षक वृंद आहेत, त्याचबरोबर पालक आहेत, नव्याने दाखल झालेले सर्व विद्यार्थी आहेत, पहिलीचे विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर पाचवीचे विद्यार्थी आहेत. ज्या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये गुलाबाचे पुष्प आहे ते पहिल्या आणि पाचवीमध्ये दाखल झालेले आहेत. एक आदर्श शाळा म्हणून या शाळेचं संपूर्ण जिल्ह्यामध्ये कौतुक केलं जात आहे. येथील जे कार्यरत शिक्षक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. या ठिकाणी तांबे सर आहेत, परमाळे सर आहेत, परमाळे मॅडम आहेत, त्याचबरोबर बोबडे मॅडम आहेत, यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. त्याचबरोबर काही पालक आहेत, त्या पहिलीचे पालक आहेत. आपण पाहू शकता हे सर्व पहिलीचे चिमुकले आहेत. आज यांचा पहिला दिवस या शाळेतला आहे. आपल्या शैक्षणिक वर्षाची या ठिकाणी पहिलीतून सुरुवात करणार आहोत. या सर्वांशी आपण बातचीत करणार आहोत. सुरुवातीला आपण बातचीत करणार आहोत सीबीएसई पॅटर्न या शाळेमध्ये राज्य शासनाने सीबीएसईचा पॅटर्न पहिल्यांदाच राबवला आहे, पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी राबवला आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सुरुवातीला आपण जाणार आहोत या शाळेचे उपक्रमशील शिक्षक आहेत परमाळे सर, यांच्याकडे आपण जाणार आहोत. सर, आपलं नाव सांगा सुरुवातीला.
नमस्ते, मी रवींद्र परमाळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विद्यानगर या ठिकाणी गेले 7 वर्ष इथं कार्यरत आहे. इथं दाखल झाल्यापासून आपण शिष्यवृत्ती परीक्षेवर, त्याचबरोबर नवोदय परीक्षा याच्यावरती चांगलं काम केलं. ज्यावेळेस मी आणि कोरडे मॅडम या शाळेत दाखल झालो त्यावेळेस शाळेचा पट हा 35 होता आणि आज शाळेचा पट हा 120 पर्यंत गेलेला आहे. खरं तर शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आम्ही जे काम करतो त्याचंच हे परिणाम आहे. गेल्या वर्षाचं जर आपण ही करायला गेलं तर गेल्या वर्षामध्ये आपल्या शाळेमध्ये एकूण 24 विद्यार्थी होते. 24च्या 24 विद्यार्थी आपण परीक्षेला बसवले होते पाचवीला आणि त्यापैकी 100% शाळेचा निकाल लागला आणि जवळजवळ 10 विद्यार्थ्यांना 240+ मार्क पडलेत आणि त्याच्याही पेक्षा पुढं असं वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये आम्ही उतरतोय. असं आमच्या शाळेचं घवघवीत असं यश आहे.
धन्यवाद सर.
ठीक आहे.
यानंतर आपण बातचीत करणार आहोत, तांबे सर आहेत, तर तांबे सरांची बातचीत करणार आहोत. सर, आपलं नाव सांगा सुरुवातीला.
नमस्ते, मी राजाराम दशरथ तांबे, शाळा जिल्हा परिषद शाळा विद्यानगर विडणी या शाळेमध्ये गेल्या वर्षापासून माझी नेमणूक झालेली. या शाळेमध्ये आम्ही वर्षभरामध्ये विविध उपक्रम राबवत असतो. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा उपक्रम म्हणजे चौथ्या आणि पाचवीच्या मुलांना शिष्यवृत्ती मार्गदर्शन करणे, नवोदय परीक्षेचं मार्गदर्शन करणे. सकाळी 8 वाजल्यापासून ते संध्याकाळी 8:30-9 वाजेपर्यंत आमची शाळा चालू असते. 365 दिवस शाळा चालू असते आणि शाळेमध्ये विविध उपक्रम आम्ही मुलांच्या गुणवत्ता वाढीसाठी राबवत असतो. त्याच्यामध्ये त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम हा एक आमच्याकडे वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम असतो. शासनाच्या वेगवेगळ्या सुविधा आहेत, योजना आहेत, उपक्रम आहेत, ह्या संपूर्ण आमच्या शाळेमध्ये पूर्णपणे 100% राबवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. या ठिकाणी बोबडे मॅडम आहेत, त्यांच्याशी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सोनाली काशीनाथ बोबडे, शाळा जिल्हा परिषद शाळा विद्यानगर. मी 2024ला ह्या शाळेमध्ये हजर झाले आणि इथल्या सगळं सरांचं आणि मॅडमचं ऐकून त्यांच्या पण बरोबर मी पण मुलांना जास्तीत जास्त मार्गदर्शन कसं करता येईल हे त्यांच्याकडून शिकले आणि आज तशा प्रकारे माझं काम सुरू आहे.
या ठिकाणी CBSE pattern लागू झालेला आहे आणि पहिलीच्या वर्गासाठी ज्या शिक्षक आहेत परमाळे मॅडम आहेत. मॅडम, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी रेश्मा रामचंद्र कोरडे, जिल्हा परिषद शाळा विद्यानगर. माझ्याकडे इयत्ता पहिलीचा वर्ग आहे. राज्य शासनाने यंदापासून CBSEचा पॅटर्न इयत्ता पहिलीपासून चालू केलेला आहे. त्यामुळे आपले विद्यार्थी जागतिकीकरणामध्ये कुठेही मागे राहणार नाहीत. अत्यंत आनंददायी शिक्षण पद्धतीचा अवलंब केलेला आहे. त्यानंतर ज्ञानात्मक, आकलनात्मक, उपयोजनात्मक अशा विविध मूल्यमापन पद्धतीचा वापर करत गेल्यामुळे आपले विद्यार्थी कुठेही जागतिकीकरणामध्ये मागे राहणार नाहीत.
धन्यवाद मॅडम. या ठिकाणी काही पालक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तुमचं नाव सांगा, पहिलीत तुमचा विद्यार्थी दाखल होतोय.
माझं नाव मनीषा विकास शेंडे. माझ्या दोन मुली आहेत, त्या पहिलीला आम्ही ऍडमिशन घेणार आहोत. इकडे CBSE pattern आहे, यामुळे पण आम्ही घेतलं. आणि गेल्या वर्षी ह्या अंगणवाडी मध्ये शिकत होत्या ना, तर ह्यांना आता सध्या अंगणवाडीमध्ये असून सर्व वाचन करायला येते. वेलांटी, कान्याचे शब्द, उकाराचे शब्द, यांचा पाया बेस मजबूत झालेला आहे. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की यांना पहिलीमध्ये ऍडमिशन ह्या शाळेत घ्यायचं का, तर म्हणजे इथला निकाल हे सगळं यश गवगवीत आहे ना, ते ऐकूनच आम्ही इकडे प्रवेश
धन्यवाद मॅडम. या ठिकाणी चिमुकले आहेत, आपण त्यांचीही नावं जाणून घेऊयात. बाळा, तुझं नाव सांग.
ईश्वरी राजेंद्र कोकरे.
तुझं नाव सांग बाळा.
अन्वित महेश जाधव.
तुझं नाव सांग.
आराध्या अभंग.
तुझं नाव सांग.
वेदांश महेश शेंडे.
तुझं नाव सांग.
आलू शरद शेंडे.
तुझं नाव सांग.
आर्या सुरेश नाळे.
तुझं नाव सांग.
राजवीर सोडमिशे.
तुझं नाव सांग.
जीविका सागर अभंग.
तुझं नाव सांग.
श्रेया अनिल अभंग.
सांग तुझं नाव.
नाव सांग बाळा.
समर्थ किरण काळोखे.
तुझं नाव सांग.
ऋत्विका विकास शेंडे.
तुझं नाव सांग.
आद्विका विकास शेंडे.
तुझं नाव सांग.
सार्थक संदीप शेंडे.
आज तुम्ही पहिला दिवस आहे तुमचा शाळेतला, तुम्हाला कसं वाटतंय?
आनंद वाटतोय का? सांगा की.
पहिल्यांदा पहिलीच्या वर्गात आज तुम्ही पहिल्यांदा आलाय, तुम्हाला कसं वाटतंय? हे सर्व लहान चिमुकले आहेत, असू द्या, काय हरकत नाही. तर ही होती विद्यानगर शाळा. संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये या शाळेचं कौतुक केलं जातंय. विडणी ग्रामपंचायतचे लोकनिर्वाचित सरपंच सागरबाई अभंग यांच्या विशेष प्रयत्नातून शाळांसाठी असेल, अंगणवाड्यांसाठी असेल, अनेक उपक्रम राबवले जातात. येथील शैक्षणिक क्षेत्रासाठी ते खूप कष्ट घेत असतात, गावाच्या विकासासाठी कष्ट घेत असतात आणि इथला गुणवत्ता दर्जा वाढवण्यासाठी त्यांचे बंधू धीरज अभंग साहेब यांचा सतत प्रयत्न असतो. असेच याच प्रयत्नाच्या माध्यमातून ही शाळा आता नावलौकिकाला येत चाललेली आहे, आलेली आहे. चढता आलेख आहे या शाळेचा, यशामध्ये आहे. या अंगणवाडीचा उपक्रमही जोरात असतात. ही विद्यानगरच्या शाळेच्या बरोबरच जी 214 विद्यानगर अंगणवाडी आहे तीही जोमाने काम करत आहे. संपूर्ण जिल्हाभरामध्ये या शाळेचं नावलौकिक वाढत चाललेलं असतानाच Namaste Phaltan युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पहिला दिवस 16 जूनचा आज या विद्यानगरच्या शाळेमधून आपण पाहू शकला. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी, जिल्हा परिषद शाळा विद्यानगर, तालुका फलटण.